नमस्कार मित्रांनो, व्यक्तीला व्यक्तीच्या नजरेने पहा. दोन शब्द कमी पण प्रेमाने बोला. व्यक्तीला वाटतं की उडण्यासाठी पंख मिळावे आणि पक्ष्यांना वाटतं राहायला घर मिळावं. हे जीवन एक अनोळखी पुस्तकासारखं आहे. पुढच्या पानावर काय लिहिलंय हे कोणालाच माहीत नसतं. काही लोक चलाखी सगळ्यांना ओळखतात, पण ते बोलून नातं खराब करतात. जर एक स्वप्न आहे तर ते पूर्ण करू शकतो आणि अनेक स्वप्न असतील तर मनुष्याचा रस्ता भटकवू शकतो, हे लक्षात ठेवा. कोणताच जीव उपाशी मरत नाही आणि एक मनुष्य आहे की ज्याचं कधी पोट भरत नाही. जर कोणती स्त्री तुम्हाला सारखं सारखं आठवणीत येत असेल तर समजून जा तिचा व्यवहार तुम्हाला पसंत आला आहे किंवा तिचं सौंदर्य तुम्हाला आवडलं आहे. जळणाऱ्या वस्तूची राख होते, मग तो अहंकार असू दे नाहीतर मनुष्याचा राग.
लोक.
जास्त खुश पाहिलं की नजर लावतात आणि खूपच दुःखी पाहिलं की मीठ चोळतात. कोणाचं भलं नाही झालं तरी वाईट विचार करू नका, कारण दुनिया कमजोर आहे पण दुनिया निर्माण करणारा कमजोर नाही, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपला चॅनल नवीन आहे तर तुम्ही चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.